संततधार सुरू असलेला पाऊस आणि धरणातून सोडलेलं पाणी यामुळे सांगलीतील आरवडे पार्क या नगरी वस्तीत पुराचं पाणी शिरल्यानं 17 जणांचं संजय नगर येथील निवारा केंद्रात स्थलांतर करण्यात आलंय. कृष्णेची पाणी पातळी सकाळी 8 वाजता 29 फूट 4 इंचावर पोहोचली असून इशारा पातळी 40 तर धोका पातळी 54 फूट आहे. चांदोली धरणातून वारणा नदीत आणखी विसर्ग वाढवला जाणार आहे. बुधवारी सकाळी 11:30 वाजता 8,874 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. सध्या 3,800 क्युसेक विसर्ग सुरू असून त्यात वाढ करून वक्रद्वारद्वारे 7,216 क्युसेक व विद्युत जनित्रमधून 1,648 क्युसेक असे 8,874 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. यामुळे वारणा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा धरण व्यवस्थापनाकडून देण्यात आलाय. पूरहानी टाळण्यासाठी अलमट्टी धरणातून 9:30 वाजल्यापासून प्रति सेकंद 2 लाख क्युसेकनं विसर्ग करण्यात येणार आहे.